सुषमा अंधारे आणि आमदार देवयानी फरांदे यांच्यात चांगलीच जुंपल्याची पाहायला मिळत आहे. आमदार देवयानी फरांदे यांची भाषा दर दिवसाला बदलते, त्यांची स्क्रिप्ट कोण लिहून देतं तेच मला कळत नाही. सभागृहाच्या पटलावर पहिल्या दिवशी माझ्या संबंधाने बोलतात, शिवसेना उबाठाच्या नेत्या सुषमा अंधारे असा उल्लेख करतात. दुसऱ्या दिवशी पत्रकारांशी बोलताना त्या शिवसेनेच्या नेता आदरणीय सुषमाताई अंधारे असा उल्लेख करतात. तिसऱ्या दिवशी काहीतरी वेगळं सभागृहाच्या पटलावर पुन्हा बोलताना त्या गल्ली बोळात लढणाऱ्या सुषमा अंधारे असा उल्लेख करतात. मला नक्की घोळ काय आहे हेच कळत नाही, नेमकं काय आहे असं देखील सुषमा अंधारे यांनी देवयानी फरांदे यांना विचारलं आहे. याचा अर्थ देवयानी फरांदेंना आधी आपण विरोधाला नेता म्हणून चूक केली, आता ती सावरण्यासाठी त्यांना गल्लीबोळातला ठरवावं लागत आहे असं मला वाटत आहे. मी गल्ली बोळात काम करते आणि माझं प्रभाव क्षेत्र फार वाढलेलं नसेल तर मग सभागृहाच्या पटलावर सलग 3 दिवस तुम्हाला माझ्या नावावर चर्चा का करावीशी वाटते? तुमचे नेते देवेंद्र फडणवीस यांना मागच्या वर्षीच्या याच हिवाळी अधिवेशनामध्ये माझा राजीनामा का मागवासा वाटतो? अन माझा उल्लेख गल्लीबोळातल्या लढणाऱ्या असा करणार असाल तर तुम्हाला या गल्लीबोळातली माणसं कमी प्रतिष्ठेची वाटत आहेत का? पण याच गल्लीबोळातल्या लोकांनी च्या मतावर तुम्ही तुमच्यासारखी लोक आमदार होतात, हे गल्लीबोळातले लोकांचे हे चुकत आहे का? तर मग पुढच्या वेळेला चूक दुरुस्ती करावी लागेल.
आमदार देवयानी फरांदेजी यांची भाषा दर दिवसाला बदलते, त्यांची स्क्रिप्ट कोण लिहून देतं तेच कळत नाही. म्हणजे सभागृहाच्या पटलावर पहिल्या दिवशी माझ्या संबंधाने बोलताना त्या म्हणाल्या की शिवसेना उबाठाच्या नेत्या सुषमाताई अंधारे. मग दुसऱ्या दिवशी पत्रकारांशी बोलताना ते असं म्हणाल्या की शिवसेनेच्या आदरणीय सुषमाताई अंधारे. तिसऱ्या दिवशी सभागृहाच्या पटलावर पुन्हा माझ्याबद्दल चर्चा करताना त्या म्हणाल्या की गल्लीबोळात काम करणाऱ्या सुषमा अंधारे. अर्थात त्या गल्लीबोळातल्या म्हणाल्या म्हणून मला वाईट वाटायचं काही कारण नाही, परंतु आपण एखाद्याला नेता वगैरे म्हटलं आणि विरोधकांनी लगेच आपल्या कुणीतरी वरिष्ठांनी चूक लक्षात आणून दिली म्हणून त्याला गल्लीबोळातला ठरवायचा असा काही प्रयत्न आहे का? पण मी गल्लीबोळातला असेल तर मग या संबंधाने पुन्हा दोन प्रश्न निर्माण होतात. त्यातला पहिला की जर मी गल्लीबोळात काम करणारा आहे आणि माझं प्रभाव क्षेत्र फार वाढलेलं नाही तर देवयानीजी सभागृहाच्या पटलावर सलग 3 दिवस तुम्हाला माझी चर्चा का करावीशी वाटते? तुमचे नेते सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मागच्या हिवाळी अधिवेशनात माझा राजीनामा का मागावासा वाटला? आणि जर दुसरा प्रश्न की गल्लीबोळातली लोकं तुम्हाला इतकी हलक्या आणि कमी प्रतीची वाटत असतील तर मग याच गल्लीबोळातल्या लोकांच्या जीवावर तुम्ही आमदार झालात, त्यांची मते तुम्ही घेतलीत, तुम्हाला गल्लीबोळातल्या लोकांनी मते देऊन चूक केली आहे का? जर ती चूक असेल तर मग त्यांना ती सुधारून घ्यावी लागेल.